मार्फत किंवा इथून पुढे जे व्हिडिओ होणार आहेत ते पूर्ण सगळे 7 ते 8 व्हिडिओ आपण या कार्यशाळेवरती आधारित घेणार आहोत. या सर्व 7-8 व्हिडिओंचा तुम्ही अभ्यास केला तर ज्या स्पर्धा परीक्षा आहेत TET, CTET किंवा TIT TET, तर या सर्व परीक्षांमधून किंवा सेटनेट एखाद दुसरा प्रश्न किंवा 3-4 प्रश्नसुद्धा याच्यावरती विचारले जातात. तर या सर्व प्रश्नांची तुमची तयारी या 7-8 व्हिडिओमधून तुमची होऊन जाईल. तर एकूण 7-8 व्हिडिओमध्ये आपण ज्ञानरचनावाद संकल्पना व ओळख, ब्रुनर, पियाजे व वायगोत्स्की यांची उपपत्ती, ज्ञानरचनावादाची मूलतत्वे, गृहीतके, या ज्ञानरचनावादी अध्ययन प्रक्रियेची वैशिष्ट्ये, पारंपरिक अध्ययन व ज्ञानरचनावादी अध्ययन याच्यातला फरक काय आहे, ज्ञानरचनावादाच्या वेगवेगळ्या कार्यनीती कोणत्या आहेत, ज्ञानरचनावादानुसार प्लॅनिंग कशा पद्धतीने केलं पाहिजे, पाठाचं नियोजन कशा पद्धतीने केलं पाहिजे, याचे वेगवेगळे आराखडे आणि जे अभ्यासक्रम आणि पाठ्यपुस्तक जे आहे तर याच्यावरती ज्ञानरचनावादाचा कशा पद्धतीने प्रभाव पडलेला आहे, तर या सगळ्या गोष्टी आणि याच्यातून जे अप्रगत विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी कुठल्या कार्यनीती वापरल्या पाहिजेत किंवा त्यांच्यामध्ये संपादन क्षमता विकसित होण्यासाठी कुठल्या कुठल्या पद्धती आपण वापरल्या पाहिजेत, ह्यासुद्धा आपण एक एक व्हिडिओमधून आपण पाहत जाणार आहोत. विद्यार्थी मित्रो, 2005चा जो राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा आहे आणि जे आपलं NEP 2020 आहे, तर ह्या दोन्हीच्या दृष्टिकोनातून ज्ञानरचनावादी दृष्टिकोनाचा अभ्यास करणे हे खूप महत्त्वाचे आहे. त्या दृष्टिकोनातून आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण ज्ञानरचनावादाची संकल्पना व ओळख आणि याच्यामध्ये आपण जीन पियाजे, जेरॉम ब्रुनर आणि Lev vygotsky यांचे ज्या उपपत्ती आहेत ते आपण पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रो, इथं स्क्रीनवरती मगाशी मी तुम्हाला काही बुक दाखवलेले आहेत, तर हे सर्व बुक माझे स्वतःचे पब्लिश केलेले बुक आहेत. तर या प्रत्येक बुकमध्ये तुम्हाला ज्ञानरचनावादी दृष्टिकोन दिसून येईल, ज्ञानरचनावादी दृष्टिकोनाचे पाठाचे आराखडेसुद्धा तुम्हाला दिसून येतील. चला तर विद्यार्थी मित्रो, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. एक तुम्हाला सर्वांना माझी विनंती आहे की ज्यांनी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केली नाही त्यांनी नक्की करा, तसेच बेल आयकॉनवरील ऑल ऑप्शन निवडायला विसरू नका. विद्यार्थी मित्रो, ज्ञानरचनावाद ही जी संकल्पना आहे ती 20व्या शतकाच्या उत्तरार्धामध्ये त्याचा खऱ्या अर्थाने विकास झालेला आहे. असे जरी असले तरी त्याची जी पाळीमुळे आहेत ती खूप आधीपासून असलेली आपल्याला दिसून येतात. म्हणजे ज्ञानरचनावाद जो दृष्टिकोन आहे तो खूप आधीपासूनच अस्तित्वात आहे. तर हे थोडंसं बघण्यासाठी आपण ज्ञानरचनावादाची संकल्पना समजून घेत असताना त्याची ऐतिहासिक जी पार्श्वभूमी आहे ती पाहणं आपल्याला गरजेचं आहे. इसवी सन पूर्व 560 ते 477 या काळामध्ये गौतम बुद्धांनी एक विचार लिहिलेला होता की आपण जो विचार करतो तोच आपण स्वतः असतो.
म्हणजे आपण आपल्या विचारातूनच काय होत असतो, तयार होत असतो. आपल्या विचारानुसार आपल्या भोवतालचं जग काय होत असतं, तयार होत असतं. आणि त्यामुळं आपण जे आपल्या आजूबाजूला बघतो, पाहतो, त्याच्यातूनच काय होत असते, आपली विचार प्रक्रिया तयार होत असते. तर असा एक ज्ञानरचनावादी दृष्टिकोनातून एक विचार मांडलेला होता. त्यानुसार त्यानंतर त्यांचे जे समकालीन होते लाओत्स्क च यांनी सुद्धा एक विचार मांडलेला होता की वास्तवता ही बदलती व परिवर्तनशील अशी गोष्ट आहे की जी प्रत्येक व्यक्तीनुसार भिन्न असते. त्याच्यानंतर हिरोक्लिटससुद्धा यांनी मांडलेला होता की अंतर्मनातील विचार व बाह्य जगातील वास्तवता यात फरक आहे. त्याच्यानंतर 1710मध्ये आपले जे गिंबाटिसा विको आहेत यांनी एक ग्रंथ लिहिला, ज्ञानाची रचना, आणि या ग्रंथामध्ये सर्वात प्रथम त्यांनी ज्ञानरचनावादी संकल्पना म्हणजे शब्द तो वापरलेला आहे, म्हणून त्यांना ज्ञानरचनावादी संकल्पनेचे जनक असे म्हटले जाते. कोणता विचार त्यांनी याच्यामध्ये मांडला, तर मानवी ज्ञान हे त्यांच्या अनुभवाचा काल्पनिक रचनेवरती आधारित असते. जगताशी साक्षात संबंध येत नसतो, तो इंद्रियद्वारे मिळणाऱ्या अनुभवातून येत असतो. थोडक्यात त्यांनी ज्ञान म्हणजे व्यक्तीकडून केली जाणारी विशिष्ट प्रकारची रचना होय, हा एक त्यांनी महत्त्वाचा विचार मांडला. तर या पद्धतीने थोडक्यात तुम्हाला मी ज्ञानरचनावादाची ऐतिहासिक पार्श्वभूमी सांगितलेली आहे. आता आपण थोडंसं ज्ञानरचनावादाबद्दलच्या ज्या उपपत्त्या मांडलेल्या आहेत त्या पाहूया. त्याच्यानंतर आपण त्याचा अर्थ पाहूया, त्याचं स्वरूपसुद्धा आपण पाहूया. सगळ्यात पहिल्यांदा आपण जीन पियाजे यांनी जी मुलांच्या बोधात्मक विकासाची उपपत्ती मांडली त्याची थोडीशी आपण थोडक्यात ओळख करून घेऊया. जीन पियाजे यांनी ज्ञानरचनावादी दृष्टिकोनातून विचार करत असताना विकासाच्या म्हणजे बालकाचा जो विकास होतो त्याच्या चार अवस्था त्यांनी मांडलेल्या आहेत. इंद्रिय अवस्था, तर्कपूर्वावस्था, मूर्त तर्कावस्था आणि औपचारिक तर्कावस्था. या प्रत्येक अवस्थेचं वय त्यांनी इथं सांगितलेलं स्क्रीनवरती दिसतंय आणि त्याच्यानुसार त्यांचं विशिष्ट प्रकारचं बौद्धिक वर्तनसुद्धा तुम्हाला इथं स्क्रीनवरती दिसत आहे. तर ह्या ज्या बोधात्मक रचना आहेत त्याच्यामध्ये सामावून घेणे, निवास, रूपांतर, व्यापक ज्ञानरचना या पद्धतीने विद्यार्थ्याचा किंवा त्या बालकाचा काय होतो, बोधात्मक विकास होत जातो, हे त्यांनी विचार मांडलेला आहे. थोडक्यात त्यांनी वैयक्तिक संरचनावाद मांडलेला आहे. आता थोडासा याचा अर्थ मी तुम्हाला कमी वेळेमध्ये समजावून सांगतो की बालकाचा जो वाढ आहे त्या विशिष्ट अवस्थेमध्ये क्रमाक्रमानुसार बौद्धिक क्षमतेनुसार मूल काय करत असते की आपला जे भोवतालचे जग आहे त्याचा अर्थ लावत असते आणि त्यानुसार त्याला प्रतिसाद देत असते. मग भले तो चांगला असेल, वाईट असेल, तर याच्यातून त्याचे काय होते, हळूहळू त्याची बोधात्मक रचना तयार होते.
त्याच्यानंतर पुन्हा जर तशी त्याची परिस्थिती निर्माण जर झाली तर त्या रचनेच्या मदतीने ते मूल त्याच्याशी आंतरक्रिया करण्याचा प्रयत्न करते. कधीकधी मग त्याला अपेक्षित प्रतिसाद मिळतो, कधीकधी अपेक्षेपेक्षा वेगळा प्रतिसाद मिळतो. पण पूर्वीच्या प्रतिसादाशी जर मिळते जुळते असेल तर त्या पूर्वी जी तयार झालेली त्याची जी बोधात्मक रचना आहे ती सामावून घेतली जाते. याला काय म्हणतात? ॲसिमिलेशन असे म्हणतात. त्याच्यानंतर काही वेळेला काय होतं की अपेक्षेपेक्षा त्याला वेगळा प्रतिसाद मिळतो किंवा विरुद्ध प्रकारचे अनुभव येतात. मग त्याची अगोदरची जी बोधात्मक रचना आहे ती त्याला काय होते, चुकीची वाटते आणि मग त्याच्यामध्ये त्याला बदल करणे गरजेचे आहे, म्हणून नवीन रचना त्याची ज्ञानाची तयार होते. याला काय म्हणतात? अकोमोडेशन म्हणजे निवास. त्याच्यानंतर भोवतालचं जे समायोजन आहे ते साधण्याच्या प्रयत्नात त्याचे जे अगोदरची जी रचना झालेली आहे त्याच्यामध्ये व्यवस्थापन करून त्याची एक नवीन ज्ञानरचना तयार होते. हे आपण पुढे जाऊन एका उदाहरणाच्या माध्यमातून सुद्धा समजून घ्यायचं आहे. तर या पद्धतीनं जीन पियाजे यांनी जी उपपत्ती मांडली ती वैयक्तिक ज्ञान संरचनेवरती आधारित आहे. प्रत्येक बालकाच्या वर्तनावर त्याचा जो होणारा सांस्कृतिक फरकामुळे जो परिणाम आहे तर तो आपण इथं थोडंसं पाहायचं. पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येतं आजूबाजूचं जग, त्याच्यानुसार होणारा परिणाम. तर ही झाली जीन पियाजेंची एक उपपत्ती. आता आपण Lev vygotsky यांनी जी मुलांचे विचार आणि भाषा यांच्या संबंधातली जी उपपत्ती मांडली ती थोडीशी बघूया. मुलांच्या विकासात विचार प्रक्रिया आणि भाषा यांचा फार मोठा वाटा असतो. बोधात्मक विकासाचा सामाजिक आंतरक्रिया यांचाही मोठा वाटा असतो आणि सामाजिक आंतरक्रिया या व्यक्तीच्या बौद्धिक विकासाचा पाया आहे. इथं तुम्हाला स्क्रीनवरती Lev vygotsky हे दिसत आहेत पहा, तज्ज्ञ, आणि त्यांनी सामाजिक संरचनावाद, ज्ञान संरचनावाद कसा मांडला त्याचे एक तुम्हाला इथं चित्रसुद्धा मी तिथं दिलेलं आहे. या चित्रातून तुमच्या लक्षात येईल की मुलांचा विकास कसा होतो आणि तो विकास होत असताना विचार प्रक्रिया आणि भाषा यांचा फार मोठा मोलाचा वाटा आहे. बोधात्मक विकासामध्ये सामाजिक आंतरक्रियेचाही मोठा वाटा असतो, यावरती Lev vygotsky यांनी भर दिलेला आहे. या आंतरक्रिया जशा कृतीतून घडतात तशा त्या संभाषणातूनही घडत असतात. ज्ञाननिर्मिती घडत असताना विद्यार्थी मित्र हो, जे विद्यार्थी शिकणारे आहेत त्यांचा इतरांच्या बरोबर किंवा स्वतःच्या मनाबरोबर ज्या त्यांच्या प्रतिक्रिया होतात त्यातून त्यांनी तो सामाजिक संरचनावाद बालकांच्यामध्ये कशा पद्धतीने ज्ञान निर्मिती करतो हे या चित्रातून तुम्हाला दिसून येते. त्याच्यानंतर जेरॉम Bruner यांनी शिक्षणाच्या संस्कृतीची उपपत्ती मांडली. याच्यामध्ये त्यांनी कोणता विचार मांडला की लोक साम्यभेदाचा उपयोग करून जग समजून घेण्याचा प्रयत्न करतात. शिक्षण तीन प्रकारच्या माध्यमातून होते, ते म्हणजे कृती, प्रतिमा आणि भाषा. बालकाच्या विकासातील भोवतालच्या संस्कृतीचा प्रभाव अनन्यसाधारण असतो. संस्कृतीचे स्पष्टपणे मांडलेले उद्देश शिक्षणाचे स्वरूप ठरवित असतात.
म्हणजे काय, तर जे बालक आहे ते कुठलीही परिस्थिती समोर आली किंवा समस्या समोर आली तर त्याच्यामध्ये साम्यभेद करून त्याच्यातून काय करत असते, निर्णय घेत असते आणि पुढे जात असते, म्हणजेच त्याचे शिक्षण होत असते. विद्यार्थी मित्र, जीन पियाजे यांनी बोधात्मक विकासामध्ये पायऱ्या ठरवल्या. मुलांच्या ठराविक वयात या या पद्धतीने काय होतं, त्यांचा वर्तन बदल होतो. तर त्याच प्रकारे ब्रुनर यांनी काय केलेलं आहे की लोकांच्या साम्यभेदाचा विचार करून बालक शिकत असते हे त्यांनी मांडले आहे. अवबोधन होणे म्हणजे तपशिलांचे गट करणे, संबोध होणे म्हणजे अवबोधांचे गट करणे आणि शिकणे म्हणजे गट करता येणे, निर्णय करता येणे. या पद्धतीने साम्यभेदाचा उपयोग करून बालक शिकत असते ही त्यांनी इथं विचार प्रामुख्याने मांडलेला आहे. थोडंसं आता आपण बघितलं त्याची ऐतिहासिक पार्श्वभूमी किंवा तज्ज्ञांनी मांडलेल्या त्यांच्याबद्दलच्या ज्ञानरचनावादी दृष्टिकोनाच्या उपपत्त्या. आता थोडंसं आपण त्या रचनावादाचा अर्थ पाहूया आणि त्याची Definition. ज्ञानरचनावादासाठी इंग्रजीमध्ये कन्स्ट्रक्टिव्हिझम हा शब्द वापरला जातो. विद्यार्थी मित्र, कन्स्ट्रक्टिव्ह या लॅटिन शब्दापासून त्याचा काय झालेला आहे, कन्स्ट्रक्टिव्हिझम हा शब्द तयार झालेला आहे. त्याचा अर्थ जो आहे तो असा आहे, to arrange, to give structure. त्याच पद्धतीने विद्यार्थी मित्र आणखी सुद्धा त्याचा असा अर्थ आहे की to construct, build or connect, म्हणजे थोडक्यात काय, रचना करणे किंवा रचनेची मांडणी करणे असा या शब्दाचा अर्थ आहे. आता आणखी थोड्या पद्धतीने थोडक्यात सुलभ पद्धतीने मी तुम्हाला सांगते की ज्ञान अधिक रचना अधिक वाद म्हणजे ज्ञानरचनावाद. मग ज्ञान म्हणजे काय, तर डॉक्टर SR Ranganathan यांनी एक व्याख्या केलेली आहे की एकूण मानवी कल्पनांचे विश्व म्हणजे ज्ञान. जॉन ड्युई यांची व्याख्या आहे, प्राप्त परिस्थितीतून विद्यार्थ्यांनी घेतलेले अर्थपूर्ण अनुभव म्हणजे ज्ञान. आणि रचना म्हणजे काय, तर विविध प्रकारची मांडणी करणे, रचना बदलणे, थोडाफार फरक करून आपल्याला जे आवडेल भावेल अशा असंख्य कृती म्हणजे रचना. आणि वाद म्हणजे काय, तर वेगवेगळे विचारप्रवाह किंवा मतप्रवाह. थोडक्यात काय, तर ज्ञान निर्माण करण्याची प्रणाली म्हणजे ज्ञानरचनावाद होय. इथं तुम्हाला त्या स्क्रीनवरती एक चित्र दिसते पहा, की ज्या चित्रामध्ये शिक्षक शिक्षिका मुलांना काही कृती करायला सांगतायत आणि त्या कृतीतून बालक काय करतायत की समजून घेतायत, त्यांच्या ज्या अगोदरच्या ज्या ज्ञानाच्या रचना आहेत त्याच्यामध्ये काही बदल करतायत, त्याची मांडणी करतायत, त्याच्यामध्ये कृती करतायत. तर ह्या चित्रातून तुम्ही थोडंसं तुमच्या लक्षात येईल की ज्ञानरचनावाद म्हणजे काय, तर ज्ञान निर्माण करण्याची प्रणाली होय. आता आपण त्याच्या थोड्याशा व्याख्या पाहूया. व्याख्या पाहिल्यावर तुम्हाला कन्स्ट्रक्टिव्हिझमचा आणखी अर्थ समजायला सुलभ होईल. ज्ञानाची रचना ही एक क्रियाशील प्रक्रिया आहे की ज्यामध्ये अध्ययनार्थीच्या मानसिक क्रियांचा समावेश होतो. ही लेबाव यांनी 1993मध्ये व्याख्या केलेली आहे. त्याच्यानंतर जेरॉम ब्रुनर यांची एक व्याख्या आहे की ज्ञानप्राप्ती ही एक प्रक्रिया आहे आणि अध्ययनकर्त्यांनी वैयक्तिक पातळीवरून सक्रियपणे माहितीचे रूपांतरण करून केलेली ज्ञाननिर्मिती म्हणजे ज्ञानरचनावाद होय. त्यानंतर जीन पियाजेंची अशी व्याख्या आहे की वैयक्तिक पातळीवरून केलेल्या अनुभवांच्या अर्थनिर्वचनातून होणारी ज्ञाननिर्मिती म्हणजे ज्ञानरचनावाद होय. थोडक्यात काय, तर जेव्हा पूर्वज्ञानाच्या किंवा पूर्वानुभवांच्या आधारे अध्ययन घडते तेव्हा त्यास ज्ञानरचनावाद म्हणतात. आता या सर्व व्याख्या, याच्याही पेक्षा अजून खूप व्याख्या तज्ज्ञांनी दिलेल्या आहेत. तर या सर्व व्याख्यांचा अर्थ आपण काय करूया, ज्ञानरचनावादाचे स्वरूप ही जी आकृती आहे ती पाहूया आणि त्यानुसार आपण समजून घेऊया. विद्यार्थी मित्रो, the nature of Constructivism हे ज्ञानरचनावादाचे स्वरूप तुम्ही समजून ह्या व्याख्यांचा अर्थ लक्षात घेऊ शकता. ज्यावेळी अध्ययनार्थी अध्ययन करत असताना त्याच्यासमोर एखादी नवीन समस्या येते किंवा नवीन परिस्थिती येते, त्यावेळी तो दोन मार्गातून जातो. एक म्हणजे ती परिस्थिती किंवा समस्या त्याची परिचित आहे का, आणि जर परिचित असेल तर तो पूर्वानुभव आणि स्मरण या आधारे अशा परिस्थितीला यापूर्वी दिलेला प्रतिसाद आठवणे आणि त्याप्रमाणे कृती करणे. विद्यार्थी मित्र, याचं एक सुंदर तुम्हाला उदाहरण देतो की अध्ययनार्थीला समजा आपण तिथं एक गुणाकाराचं गणित त्याला सोडवायला दिलं. उदाहरणार्थ 20 गुणिले 11 बरोबर किती? आता 20 गुणिले 11 ही दोन अंकी संख्येचा गुणाकार आहे. दोन अंकी संख्येचा दोन अंकी संख्येशी असणारा गुणाकार या पद्धतीनं अगोदर आपण उदाहरण सोडवलंय का हे बालक तिथं सगळ्यात पहिल्यांदा पाहणार आहे. जर सोडवलं असेल तर तो त्या पद्धतीने उदाहरण सोडवण्याचा प्रयत्न करणार की या अगोदर आपण कशा पद्धतीने उदाहरण सोडवले, आणि मग त्या पद्धतीने तो ते उदाहरण सोडवेल आणि ती समस्येला तोंड तो देईल. पण जर त्या पद्धतीने त्यानं जर ते उदाहरण सोडवलं नसेल, म्हणजे ही समस्या जर त्याच्यासाठी अपरिचित असेल तर तो काय करेल, तर समस्येचं किंवा परिस्थितीचं बारकाईने निरीक्षण करेल, त्याची नोंद घेईल, परिस्थितीतील गुंतागुंत काय आहे त्याचं तो काय करेल, आकलन करेल आणि त्याच्यातून काय करेल, काय करायचं हे तो ठरवेल. उदाहरणार्थ इथं दोन अंकी संख्या आहेत, म्हणजे एकक दशक एकक दशक. मग या पद्धतीनं आपल्याला उदाहरण सोडवायचं आहे तर आपण अगोदर काय केलेलं आहे का, कदाचित त्याला असं आठवेल की आपण एक अंकी संख्येची गुणाकार केलेला आहे, मग तो कसा आपण केलेला आहे, तसं काही करता येईल का आपल्याला, मग तो तिथं कृती करेल, प्रयत्न करेल. जर ती कृती त्याची परिणामकारक झाली, एक अंकी संख्येनं एक अंकी संख्येला गुणलं, मग दुसऱ्या पण अंकाला आपण गुणूया, बेरीज करूया आणि परत नंतर दशक स्थानचा जो दुसरा अंक खालच्या संख्येतला आहे त्यांना आपण एकक स्थानला आणि दशक स्थानला गुणूया आणि मग त्यांची आपण बेरीज करून येणारं उत्तर हे त्याचं बरोबर आहे का हे शिक्षकांच्याकडनं खात्री करून घेतली. जर ते उत्तर बरोबर असेल तर त्याने ती केलेली कृती परिणामकारक ठरेल आणि त्याचा स्वीकार होईल. पण जर त्याचं तिथं उत्तर चुकलेलं असेल तर ती तिची कृती परिणामकारक ठरणार नाही. मग तो काय करेल, दोन गोष्टी करेल. एक, तो पुन्हा कृती कोणती करेल तो तो ठरवेल, नसेल तर मग तिथं तज्ज्ञ व्यक्तीचं तिथं तो मार्गदर्शन करेल आणि शिक्षकांच्याकडे तो जाईल किंवा शिक्षकांच्याकडे जाईल आणि सर मी ह्या पद्धतीने केलेलं आहे पण तुम्ही सांगितलेलं उत्तर काही इथं आलेलं नाही, तर माझं कुठं चुकलं आहे ते तुम्ही मला इथं मार्गदर्शन करा. म्हणजेच विद्यार्थी त्याला जे मिळालेलं पूर्वज्ञान आहे की याच्या आधारे आणि शिक्षकांनी दिलेलं जे मार्गदर्शन आहे याच्या आधारे त्याची ज्ञानाची रचना तयार होणार आहे, म्हणजे ज्ञानरचनावाद होय. आणखी एक जाता जाता विद्यार्थी मित्र मी तुम्हाला सांगतो की टाईप्स ऑफ कन्स्ट्रक्टिव्हिझम, ज्ञानरचनावादाचे मुख्य तीन प्रकार आहेत. एक म्हणजे बोधात्मक ज्ञानरचनावाद, दुसरा आहे सामाजिक ज्ञानरचनावाद, तिसरा आहे समूळ ज्ञानरचनावाद. जॉन मेयर, जीन पियाजे, जेरॉम Bruner यांनी बोधात्मक ज्ञानरचनावाद मांडलाय. सामाजिक ज्ञानरचनावाद Lev vygotsky यांनी मांडलाय. समूळ ज्ञानरचनावाद अर्नेस्ट ओन गेसरफेल्ड यांनी मांडलाय. ह्या तिन्ही प्रकारांचा एक मूळ आहे ते मी तुम्हाला आता सांगणार आहे. बोधात्मक ज्ञानरचनावाद जो आहे तो प्राप्त माहितीवरून पूर्वानुभवांच्या आधारे प्रक्रिया करणे यावरती आधारित आहे. म्हणजेच अध्ययनार्थी ज्ञान हे स्वतः आत्मसात करतो. सामाजिक ज्ञानरचनावाद याच्यामध्ये शिक्षण हे सामाजिक बदल घडवण्यासाठी आहे. म्हणजेच सर्व उच्च ज्या मानसिक प्रक्रिया आहेत, मानसिक प्रक्रिया कुठल्या कुठल्या, तर विचार करणे, निर्णय घेणे, त्याच्यानंतर एखादी प्रतिमा डोळ्यासमोर उभारणे, कल्पना करणे, अशा ज्या सर्व मानसिक प्रक्रिया त्यांचं मूळ हे सामाजिक आहे. म्हणजेच विद्यार्थ्याच्या अध्ययनावर सामाजिक परिस्थितीचा प्रभाव आहे, हा सामाजिक ज्ञानरचनावाद. आणि समूळ ज्ञानरचनावाद म्हणजे अनुभव हे व्यक्तिनिष्ठ असतात. ज्ञान ही एक वस्तू नाही की जी शिकून एकाच्या मनात दुसऱ्याच्या मनापर्यंत पोहोचवता येते, असं हे समूळ ज्ञानरचनावादाचा मूळ विचार आहे. तर या पद्धतीने विद्यार्थी मित्रो आज मी तुम्हाला ज्ञानरचनावादाचा अर्थ आणि संकल्पना या समजून घेण्यासाठी तुम्हाला त्याचं ऐतिहासिक पार्श्वभूमी, त्याचं स्वरूप, त्याच्या व्याख्या, त्याच्या उपपत्त्या, प्रकार हे मी तुम्हाला सांगितलेले आहे. आता पुढच्या ह्याच्यामध्ये आपण ज्ञानरचनावादाची जी तत्वे आहेत ती गृहीतके आहेत ती आपण अभ्यासणार आहोत. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की लाईक करून कमेंट करून मला कळवा, मी वाट पाहते. Thank you.